ईद मिलाद निमित्त मुंब्र्यात मानवतेची मानवी साखळी, मोहम्मद पैगंबर यांच्या संदेशाचा फलक, मानवता आणि जागतिक शांततेसाठी प्रार्थना. इस्लाम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर यांनी मानवता, बंधुता आणि शांततेचा संदेश दिला. या संदेशाचा मानवी जीवनात अवलंब व्हावा या सदहेतूने ईद ए मिलाद उन नबी निमित्त राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा मर्जिया शानू पठाण यांच्या पुढाकारातून मानवी साखळीचं आयोजन करण्यात आलं होतं. भर पावसात या मानवी साखळीसाठी शेकडो नागरिक रस्त्यावर उतरले होते. मोहम्मद पैगंबर यांनी मानवी मूल्ये, शांतता आणि मानवतेचा संदेश दिला होता. मात्र सध्या जगात अशांतता निर्माण झाली आहे. जगात जे सुरू आहे ते थांबावे आणि लहान मुलांमध्ये मानवतेची शिकवण रुजावी या सदहेतूने अशरफ शानू पठाण आणि मर्जिया शानू पठाण यांनी हा मानवी साखळीचं आयोजन केलं होतं. वृद्धांचा आदर करणे म्हणजे अल्लाहचा आदर करण्यासारखे आहे. तुमच्यापैकी सर्वात उदार तो आहे जो त्याने शिकवलेल्या गोष्टी लोकांमध्ये पसरवतो. अल्लाहच्या नजरेत महिला पुरुषांपेक्षा जास्त प्रिय आहेत आणि जो पुरुष आपल्या महरम महिलांना आनंद देईल त्याला अल्लाह खूप बक्षीस देईल. खोटे बोलणे तुमच्या उपजीविकेवर नकारात्मक परिणाम करेल आदी संदेशाचे फलक हातात घेऊन शेकडो आबालवृद्ध, महिला, तरुण दारुल फलाह मशिदीसमोरील मानवी साखळीमध्ये सहभागी झाले होते. याप्रसंगी मर्जिया पठाण यांनी प्रेषितांनी सांगितलेल्या मार्गावर चालणे हेच पुण्यकर्म आहे. सध्या माजलेली अराजकता कमी करण्यासाठी आपणाला प्रेषितांची शिकवण आत्मसात करावी लागेल, त्याचसाठी ही मानवी साखळी करण्यात आली होती, असे सांगितले.
आज बारा रबिउल अव्वलचा दिवस आहे आणि ह्या दिवसाला तीन वर्षापासून आम्ही सगळेजण एकत्रित येऊन प्रॉफिट सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नी जे त्यांची जी सेईंग्ज आहे, त्यांनी जे शिकवलं आहे माणुसकीसाठी, ते स्वतःच्या हाताने लिहून आम्ही एक ह्युमन चेन फॉर्म करतात. आणि मला असं वाटतंय की बारा रबिउल अव्वल साजरा करण्याचा सर्वात चांगला मार्ग हाच आहे की आपण त्यांनी जे आपल्याला शिकवलंय माणुसकीसाठी, है ना, ते स्वतः ते स्वतःला पण आपल्याला कळायला पाहिजे आणि आपल्याला लोकांना पण रिक्वेस्ट करायचंय की तुम्ही पण फॉलो करा. स्वतःला पण आपल्याला फॉलो करायचं आहे आणि लोकांना पण रिक्वेस्ट करायचंय की तुम्ही पण फॉलो करा, कारण की prophet for all, Prophet सल्लल्लाहु अलैहि वसल्लम is known as prophet for all. त्यांनी माणुसकीसाठी सर्वात जास्त शिकवलेलं आहे. आणि आज सर्वात ज- पूर्ण जगाला, पूर्ण जगात जसा माहोल चाललेला आहे, मला असं वाटतंय की सर्वात महत्वपूर्ण गोष्टी आहे माणुसकीसाठी काम करण्याचे खूप महत्व खूप महत्व आहे आपल्याला सगळ्यांना. तर आम्ही सगळेजण स्वतःच्या हाताने लिहून प्रॉफिट सल्लल्लाहु अलैहि वसल्लमनी जे आम्हाला आम्हाला शिकवलंय ते फॉलो करण्याचा प्रयत्न करू आणि लोकांना पण रिक्वेस्ट करायचंय की तुम्ही पण फॉलो करा. जसा बघा, आज डोमेस्टिक व्हायलन्सचे आपल्याला किती केसेस ऐकायला भेटते आणि कुठले एक धर्माचा नाही, एक कम्युनिटीचा नाही, that is a national issue I feel domestic व्हायलन्सच्या. पण प्रॉफिट सल्लल्लाहु अलैहि वसल्लमनी शिकवलंय की तुम सर्वात चांगला माणूस तो आहे जो घरात स्वतःची बायको आणि मुलांसोबत चांगली पद्धतीने राहतो ना, तोच सर्वात चांगला माणूस आहे. Means best of men is the one who is best to their wife and children. So Prophet सल्लल्लाहु अलैहि वसल्लमनी मुलांसाठी पण चांगली गोष्ट सांगितली आहे, महिलांसाठी पण, पुरुषांसाठी पण. सोसायटीमध्ये कशा राहायचं आपल्याला आणि कशा चांगली पद्धतीने एक रोल फॉलो करायचा आहे, प्रॉफिट सल्लल्लाहु अलैहि वसल्लमने आपल्याला तशा सगळं गोष्टीवर शिकवलंय. तर माझं हाच रिक्वेस्ट आहे, माझी हीच रिक्वेस्ट आहे की आपल्याला प्रेम दाखवायचं आहे प्रॉफिट सल्लल्लाहु अलैहि वसल्लमसाठी, तर त्यांनी जे आपल्याला शिकवलंय आपल्याला फॉलो करण्याची खूप गरज आहे. आणि लोकांना पण तुम्ही पण रिसर्च करा. जेव्हा तुम्ही प्रॉफिट सल्लल्लाहु अलैहि वसल्लमवर रिसर्च केला तेव्हा तुम्हाला कळेल की त्यांनी कशी चांगली पद्धतीने सोसायटीवर मध्ये राहायला आपल्याला शिकवलंय.